अलिबागमध्ये झोपेतच दोन लहान भावंडांचा मृत्यू झाल्याच्या घटनेनं खळबळ उडाली. रविवारी दुपारी घटना घडली. मूळच्या यवतमाळ इथल्या असणाऱ्या या लहान भावंडांच्या मृत्यूची नोंद पोलिसात करण्यात आली. अलिबागच्या किहीम आदिवासीवाडी इथं ही घटना घडली. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शीतल सदानंद पोळे आणि सदानंद नामदेव पोळे हे आराध्या 6 वर्ष, सार्थक 3 वर्ष या मुलांसह किहीम आदिवासी वाडीत राहत होते. वर्षभरापासून ते दाजीबा पटोले यांच्याकडे कामासाठी आहे. रविवारी दुपारी जेवल्यानंतर आराध्या, सार्थक झोपले होते, पण बराच वेळ दोघे उठले नाहीत. तेव्हा आई शीतल यांनी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची काहीच हालचाल होत नसल्यानं थेट रुग्णालयात नेण्यात आलं. जिल्हा रुग्णालयात रविवारी रात्री 8 वाजता त्यांना मृत घोषित करण्यात आलं. लहान भावंडांच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी पोलीस करतायत. दरम्यान चिमुकल्यांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी मुंबईत जे जे रुग्णालयात नेण्यात आले. सोमवारी शवविच्छेदनानंतर मृतदेह पालकांकडे सोपवले. त्यांच्यावर यवतमाळमधील पुसद इथं अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. अवघ्या 6 वर्षाच्या आणि 3 वर्षाच्या चिमुकल्यांचा मृत्यू संशयास्पद असून शवविच्छेदन अहवाल समोर आल्यानंतरच सर्व प्रकार स्पष्ट होईल. नेमका मृत्यू कशाने झाला, घातपात असेल तर कोणी केला, याचा तपास पोलीस करतायत. मांडवा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास केला जातोय.